आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं हे जाणलं पाहिजे की मुळात vastu Purush म्हणजे नक्की काय आहे. बघा, पुराण कथांमध्ये असं सांगितलंय की भगवान शंकराचं अशा वेगवेगळ्या कथा आहेत, पण एक प्रचलित कथा अशी आहे की भगवान शंकराचं अंधकार राक्षसाशी युद्ध झालं. या युद्धामध्ये ते प्रचंड दमले आणि या दमलेल्या अवस्थेतून त्यांना प्रचंड घाम आला. अखेर शेवटी त्यांचा विजय झाला, पण तो जो घाम आला होता या घामातून एक प्रतिकृती निर्माण झाली आणि ही प्रतिकृती परत भगवान शंकराची उपासना करत होती. ही तिची उपासना पाहून भगवान शंकर तिच्यावर प्रसन्न झाले आणि तिला सांगितले, बाबा तुला जे पाहिजे ते माग. तशीही ती प्रतिकृती निर्माण झाली होती त्यांच्या घामातून. जेव्हा त्या प्रतिकृतीने ऐकलं की साक्षात भगवान शंकर मला प्रसन्न झालेत आणि ते मला वर देतायत, आणि त्या दमलेल्या अवस्थेत झालेल्या त्या प्रतिकृतीने पहिली इच्छा प्रकट केली की मला प्रचंड भूक लागली आहे, मला काहीतरी खायला हवंय. तर ते म्हणाले, तुला जे पाहिजे ते माग. त्याच्यात भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद. तिने सांगितलं मला पृथ्वी, आकाश आणि पाताळ असं तिने खायचंय. आणि भगवान शंकरांनी एकदा वर दिल्यानंतर ते काही वर मागे घेत नव्हते. ते म्हणाले, तू तुला जे पाहिजे ते खाऊ शकतोस. आणि पृथ्वीवर हे आकर्षित बळ जास्त असल्यामुळे त्या बेसिकली प्रतिकृ त्या प्रतिकृतीने पृथ्वी खाण्याचा मानस केला. आता ब्रह्मा हे जे पृथ्वीचे निर्माण करतायत त्या हे सगळे पाहत होते आणि त्यांनी लगेच ती जी प्रतिकृती होती तिला उलट पाडलं, तिच्यावर मध्यावर जाऊन बसले आणि अजून बरोबर चव्वेचाळीस देवतांना घेतलं. म्हणजे एकंदरीत पंचेचाळीस देव ती जी प्रतिकृती होती तिला उलट पाडलं आणि तिला दाबून धरलं आणि सांगितलं तुला खाता येणार नाही, कारण ही माझी निर्मिती आहे. आणि त्यानंतर भगवान शंकरांनी तो जो वर दिला होता त्याच्यातून एक सुवर्णमध्यच काढून सांगितलं, बाबा हे vastu purusha, म्हणजे ती जी प्रतिकृती आहे तीच vastu Purush म्हणून म्हटलं जातं की जोपर्यंत तुझी एखाद्या वास्तूमध्ये पूजा केली जात नाही, तुला योग्य तो मान दिला जात नाही, तोपर्यंत तिथे राहणाऱ्या लोकांना सुख शांती समाधान प्राप्त होणार नाही. आता हा जो vastu Purush आहे त्या वास्तुपुरुषावर हे पंचेचाळीस देव बसलेले आहेत, म्हणजेच हीच ती पंचेचाळीस ऊर्जा स्थानं आहेत जी आपल्या घरातच असतात.
जे आपल्या घरात असतात आणि आपल्याला माहीत
मग ह्यांच्यावर जेव्हा एखादा दोष होतो तेव्हा त्या देवतेचे जे स्वभाव गुण आहेत तिथे ते अफेक्ट होतात, तिथे त्यांचा बदल होतो आणि तुम्हाला ते दोष प्राप्त होतात. तेच जर देवता तिथे प्रसन्न असतील तर तिचे जे गुणधर्म आहेत ते तिकडच्या राहणाऱ्यांना होतं आणि ते सुकर तुम्हाला सुख शांती समृद्धी मिळवून देतात.